जरांगे पाटील आंदोलनाची धार तीव्र करणार या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. गेल्या वर्षभरापासून सातत्यानं मराठा आरक्षणावर या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलनं मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सुरू आहेत. तरी देखील शासन त्याची दखल घ्यायला तयार नाही. शासन मराठा समाजाच्या न्याय मागण्या, संविधानिक मागण्या ज्या सर्वोच्च न्यायालयात टिकतात तर त्या मान्य करायला तयार नाही आणि उलट शासन एक मोठी फौज जरांगे पाटलाच्या विरोधात उतरवून त्या ठिकाणी त्यांना बदनाम करण्याचं किंवा त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटलाची मागणी काय हो? साधी मागणी आहे, सिंपल मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतील मराठा आरक्षण एवढीच मागणी आहे. <clears throat> मग त्याला तुम्ही सगळे सोयरे म्हणा, त्याला तुम्ही कुणबी आरक्षण म्हणा, त्याला गॅजेट लागू करणे म्हणा किंवा त्याला ओबीसी आरक्षण म्हणा, त्याला काहीही म्हणा, पन्नास टक्केच्या आतील आरक्षण ही एकमेव मागणी घेऊन जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. पर ते आज आंदोलन करत नाहीत, यापूर्वी अनेक आंदोलन केले आहेत. भांबेरी, वडेकाळ्या, <clears throat> Shahagad, Ambad, Antarwali Sarathi, Sashti Pimpalgaon असे कितीतरी गावं त्यांना सांगता येतील की या म मागणीवर त्यांनी आंदोलन केले आहेत. आणि आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि शासन याची दखल घेत नाही. अनेक सभा झाल्या, मोर्चे झाले, निदर्शनं झाले, तरी शासन दखल घेत नाही. म्हणून जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला, आत्ताच्या एकोणतीस ऑगस्टला त्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला वर्षपूर्ती झाली म्हणून अंतरवाली सराटी बैठक घेतली आणि या बैठकीत घोषित के घोषित केलं की मी पुढे एकोणतीस सप्टेंबरपासून आमरण उपोषण करीन. मात्र सरकारनं काय केलं, सरकारचे आमदार हे ताकदीनिशी जरांगे पाटलाच्या विरोधात उतरवलेले आहेत. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत असतील, दरेकर असतील, लाड असतील, असे कित्येक सांगता येतील हे जरांगे पाटलाच्या विरोधात उतरवलेले आहेत. सरकारला याची किंमत मोजावी लागेल, निश्चित मोजावी लागेल, विरोधी पक्षाला सुद्धा याची किंमत मोजावी लागेल, परंतु ते उतरवलेले आहेत. आणि जरांगे पाटलांनी यापूर्वी पहिलं उपोषण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ते सात या या ठिकाणी चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस असं सतरा दिवसाचं उपोषण केलेलं आहे. त्यानंतर पंचवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर असं नऊ दिवसाचं उपोषण केलं आहे. वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी, तिसरं दहा फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी, चौथं चार जून ते तेरा जून हे पाच पाचवं आणि वीस जुलै ते चोवीस जुलै हे सहावं उपोषण केलेलं आहे. आणि सातवं उपोषण त्यांनी आता डिक्लेअर केलेलं आहे की मी सोळा तारखेच्या मध्यरात्री, सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्री मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. प्राणांतिक उपोषण हे असणार आहे. माझी देहत्याग करण्याची तयारी आहे. एकोणतीस ऑक्टोबर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शहागडला जे आंदोलन झालं होतं त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, एक तर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा मराठा आरक्षणाची विजय यात्रा निघेल असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याच भूमिकेवरती आजही ठाम आहेत, आजही ते त्या मुद्द्याला या ठिकाणी आग्रह धरत आहेत. सरकार दुसऱ्या बाजूला काहीतरी केल्याचा आव आणत आहे. मूळतः वाशीला मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये सगळे सोयरेचा ड्राफ्ट दिला. बरं, का दिला हो हा सरकारनं ड्राफ्ट? काय गरज होती सरकारला ड्राफ्ट द्यायची? नसेल करता येत तर करायचंच नाही, मग का ड्राफ्ट काढायचा? आणि इतर सांगितलं जातं की लोकशाही मार्गानं त्याच्यावर एवढ्या एवढ्या हरकती आल्या. हर असे कित्येक उदाहरणं सांगता येतील की सरकारला त्या हरकती स्वीकारायच्या का फेटाळायच्या हा सरकारचा सर्वस्वी अधिकार आहे. होल अँड सोल सरकार आहे, त्यामुळं इथं भूलथापा देण्याची गरज नाही. आत्ता सरकारनं एक सर्वपक्षीय बैठक घेतली ज्यावर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. मूळतः बहिष्कार टाकणं हे चुकीचं आहे, अत्यंत निंदनीय आहे. विरोधी पक्ष देखील त्याला तेवढेच जबाबदार आहेत. मात्र सरकारनं फार मोठी खेळी या बैठकीत खेळली आणि नामदार भुजबळ ते किंवा तो मंगेश ससाने वगैरे मंडळी त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांनी त्या त्यांचं <clears throat> advocate जनरलचं मत किंवा इतर काही कायदेशीर मतं तिथं घेतली आणि पुन्हा याच्यात माती कालवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे सरकारला करायचं नाही. सगळे सरकारनं सगळ्या सोयऱ्याचा ड्राफ्ट का काढला? साधा आणि सिंपल प्रश्न. एक तर सरकारनं तो फेटाळला पाहिजे किंवा सरकारनं तो अंतिम केला पाहिजे, दोनच गोष्टी आहेत. आणि सरकार जर त्याला भिजत घोंगडं ठेवत आहे तर सरकारच्या मनात पाप आहे, यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंतिम करायला तयार नाही. का काढली हो? की आंदोलन पर फक्त परत लावायचे होते का वाशीवरून? न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली, त्यावरही लोक कोर्टात गेले. नागपूर खंडपीठानं ते फेटाळलं आणि ती संवैधानिक असल्याचा निर्वाळा दिला. काय करते संदीप शिंदे समिती? शासनाच्या दप्तरी असलेल्या नोंदी, महसुली असतील, शैक्षणिक असतील किंवा इतर असतील, तर त्या शोधण्याचं काम करते. या नोंदी कधीच्या आहेत? त्या सत्तर वर्षापूर्वीच्या आहेत, ऐंशी वर्षापूर्वीच्या आहेत, शंभर वर्षापूर्वीच्या आहेत, दीडशे नाही दोनशे वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजे मराठा पहिलाच आरक्षणात आहे. तुम्ही त्या नोंदीच बाहेर येऊन देत नाही. आता शिंदे समितीला मुदत वाढ दिली, तिला मनुष्यबळच दिलं नाही, सगळे कक्ष बंद करून टाकले. आता तिला मनुष्यबळच दिलं नाही तर शिंदे समिती काम कसे करत? आणि आता थोड्या दिवसात आचारसंहिता लागेल, पुन्हा पुन्हा बोंबा मारणार दोन्ही हातानं की नाही आता कर्मचारीच नाही. अहो आता तर तुम्ही कुठं कर्मचारी दिला द्यायला लागले? म्हणजे हा एक प्रश्न आहे की फक्त मुदतवाढ दिलेली आहे, मनुष्यबळ नाही, कुठलंही रेकॉर्ड तपासलं जात नाही. अहो एवढंच नाही, शिंदे समितीनं दिस दिलेला दुसरा अहवाल शासनानं डिक्लेअर केला नाही, स्वीकारला आहे आणि तो गुलदस्त्यात ठेवलेला. किती नोंदी सापडल्या? का शासन डिक्लेअर करत नाही? शासनानं श्वेतपत्रिका काढावी की एवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत, का काढत नाही? कशाला घाबरते शासन? कुणाच्या दबावाला बळी पडतं शासन? आणि का आहे जे नियमानुसार आहे ते का का खरं दूध का दूध पाणी का पाणी का होऊन जाऊन देत नाही? आणि पुन्हा आमदार उभे करत आहेत, ते म्हणतात की <coughs> मराठा समाजाला ओबीसी तणावर आरक्षण द्यावं, याच्यावर वेगवेगळ्या आमदारांनी मत व्यक्त करा. अहो साधा प्रश्न आहे, इथं अधिवेशन बोलावण्याची सुद्धा गरज नाही, कोणाचं लिहून घ्यायची, सरकारनं लिहून द्यायची गरज नाही, विरोधी पक्षाने लिहून द्यायची गरज नाही. साधा सिंपल प्रश्न आहे. एक जून दोन हजारच्या चार एक जून दोन हजार चारच्या शासन निर्णय दुरुस्ती करायची आहे, एका कॅबिनेटमध्ये तो निर्णय होऊ शकतो. फक्त गरज आहे ती राजकीय इच्छाशक्तीची. सरकारला हे घोंगडं भिजत ठेवायचं आहे. म्हणून मनो मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी सोळा सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला. आता तो चुकीचा आहे, बरोबर आहे, मतप्रवाह येतील, परंतु त्यांच्यासमोर पर्याय नाही. सरकारला सगळं दाखवली, ताकद दाखवली, घोंगडी बैठका दाखवल्या, दोनशे सभा झाल्या राज्यामध्ये, दीड दीड कोटीची आंतरवाली सभा झाली, पण सरकार बधायला तयार नाही. म्हणून उपोषणाचं शस्त्र हे ते आता वापरणार आहे.